चंद्रपूर संघाकडून खेळताना. आणि अशा रीतीने दोन गडी बाद करून आपल्या चंद्रपूर संघासाठी आपली गुणांची संख्या वाढवली ती 6 नंबरच्या खेळाडूने. बघूया पुन्हा एकदा 12 नंबरची खेळाडू मूल संघाकडून. ती अगदी खोलात जाऊन हँड टच करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला काही यश आलं नाही.
आता मोबाईल नाही एवढा महाग
सिंगल सिंगल व्हिडिओ बनवत होता का पुराच घेत होता?
अरे मला फक्त क्लिपा मारायच्या पेटगाव.
पुन्हा एकदा 11 नंबरची खेळाडू चंद्रपूर संघाकडून.
नाही, हा.
लाईव्ह दिले का?
लाईव्ह. अरे.
लांब लचक अशी ही खेळाडू.
माझ्या हातात फिरून गेलं ना.
बघूया आपल्या संघासाठी काय करते ती. आणि आपल्या रेडचा टाइम थोडा घालवताना या ठिकाणी चंद्रपूर संघाकडून. पुन्हा एकदा मूल संघाकडून खेळताना 5 नंबरची खेळाडू आणि अतिशय तिने अंदरमध्ये जाऊन, आतमध्ये जाऊन हँड टच करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला काही यश आलं नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करते ती मूल संघाची खेळाडू, 5 नंबरची खेळाडू. आणि अशा रीतीने पुन्हा एकदा खाली रेड मारून ती आपल्या संघासाठी गुण घेऊ शकली नाही.
पेंडालमध्ये आलेले अतिरिक्त तुम्ही बाहेर व्हा.
पुन्हा एकदा चंद्रपूर संघ. हा, यानंतर नवेशिवार वर्सेस पेटगाव, जय मालिका नवेशिवार वर्सेस गणराज क्रीडा मंडळ पेटगाव यांच्यामध्ये होणारा सामना. पुन्हा एकदा मूल संघाकडून खेळताना do or die मध्ये अतिशय सुंदर टॅकल केला त्यांनी. आपापली मूल संघाची खेळाडूला उचलून धरलं त्यांनी चंद्रपूर संघाने आणि अलगद अशा उचलून धरले त्याला आणि एका गुणांची कमाई केली ती आपल्या चंद्रपूर संघाने. पुन्हा एकदा दोन खेळाडूच्या मध्ये चंद्रपूर संघातील खेळाडू, बघूया आपल्या संघासाठी काय करते ती. आणि अशा रीतीने या ठिकाणी मूल संघाचा दुसरा ऑल आउट म्हणता येईल. या ठिकाणी खूपच पिछाडीवर पडलेला हा मूल संघ यानंतर पुन्हा एकदा चढाई करताना 12 नंबरची खेळाडू आपल्या मूल संघाकडून खेळताना अतिशय चुस्तपणा दाखवताना फाईन टच करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिला यश आलं नाही. बघूया आपल्या संघासाठी काय करते ती, परंतु एक गुण गडी बाद करून तिने एक गुणाची कमाई केली ती आपल्या संघासाठी.
लागल.
बघूया पुन्हा एकदा चंद्रपूर संघाची ही 5 नंबरची खेळाडू, अतिशय चुस्त असे खेळाडू आपल्या कौशल्य दाखवताना, खेळाचा म्हणजे कौशल्य पदलालित्य खूप सुंदर असं खेळताना आणि या ठिकाणी ती आपला
डिस्ट्रीब्यूट झाले का? साईड एम्पायर, लाईन एम्पायर पाहिजे.
टाइमपास करताना पुन्हा एकदा ही 12 नंबरची खेळाडू मूल संघाची. बघूया आपल्या संघासाठी काय करते ती. अतिशय सुंदर अशा आणि अशा रीतीने सुपर टॅकल ऑन केला त्यांनी, तीन गडी बाद केले आहेत ती.
धर, हात दुखला थोडंसं, धर मोबाईल.
सुपर रेड घेतली आहे त्यांनी, तीन गडी बाद करून त्यांनी आपल्या संघाची गुणसंख्या वाढवली होती.
दोन्ही टीम हजर झालेल्या ज्युनियर भवानी 2
12 नंबरची खेळाडू मूल संघासाठी. बघूया. यानंतर आपल्याला चंद्रपूर संघाचे हे खेळाडू खेळताना पुन्हा एकदा 7 नंबरचे खेळाडू सुंदर अशा अवस्थेमध्ये खेळताना बघूया आपल्या संघासाठी काय करते ती.
सामना हा आता झालेला आहे. हा, तरी दोन्ही संघ
आणि पुन्हा एकदा चंद्रपूर संघाकडून, मूल संघाकडून खेळताना 12 नंबरची खेळाडू बघूया आपल्या संघासाठी.
सुरू करत आहोत. आमचे स्कोरर
सुपर टॅकल ऑन असल्यामुळे तिला एक तरी गडी बाद करावा लागेल. सुंदर अशी दोन गुणांची कमाई तिला करता येईल. अशा रीतीने चाललेला हा सामना.
बन्सीधर डेंगे.
आणि शेवटचे 5 मिनिटाचा खेळ शिल्लक आहे. बघूया या 5 मिनिटामध्ये आपल्या मूल संघाला काय करता येईल आणि आपल्या गुणांची कमाई वाढवता येईल आणि या ठिकाणी आपल्याला कसं जिंकता येईल हे प्रयत्न करावा लागेल मूल संघासाठी.
सामन्याचे नटराजी केरजरकर, त्यांच्या बाजूला आहे माजी ग्रामपंचायत सदस्य नरेशरावजी चौधरी.
आणि पुन्हा एकदा हे चंद्रपूर संघाची 10 नंबरची खेळाडू, बघूया आपल्या संघासाठी काय करते ती.
आणि गुजरी चौक या संघाने रेड घेतलेली आहे.
गुजरी चौक.
आणि हा सामना
आणि खाली रेड मारली आहे ती चंद्रपूर संघाने. पुन्हा एकदा मूल संघाकडून 13 नंबरची खेळाडू.
आणि हा सामना 10 मिनिटाचा राहील. दोन्ही संघांना आग्रहाची विनंती आहे, लक्ष असू द्या, हा सामना 10 मिनिटाचा राहील तरी. आणि अशा प्रकारे पहिल्याच रेडमध्ये बाद झालेला आहे तो गुजरी चौकाचा रेडर चमा, चमा बाद. आणि अशा प्रकारे पहिली रेड टाकली आहे ते कावडे.
बघूया. यानंतर पुन्हा एकदा हा चाललेला 13
आणि खाली रेड गेली आहे त्या 10 नंबरच्या रेडरने आणि अशा प्रकारे बोनस भेटलेला आहे.
बघूया किती गुणांची कमाई करतात ते बघूया.
आणि अशा प्रकारे भारी रेड.
आणि अशा रीतीने do or die मध्ये चंद्रपूर संघाचे खेळाडू बघूया आपल्या
हॅलो.
आणि तिने हँड टच केला आहे आणि एक गुणांची कमाई केली आहे do मध्ये.
एक नंबरचे रेडर. आणि अशा प्रकारे
पुन्हा एकदा 12 नंबरची खेळाडू.
अशा प्रकारे प्रयत्न केला होता तो एक नंबरच्या रेडरनी आणि अशा प्रकारे बाद झाले आहे.
अतिशय सुंदर असे खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी करताना हे 12 नंबरचे खेळाडू अष्टपैलू खेळाडू म्हणता येईल.
आणि गुजरीच्या संघाकडून बावणे तयार. बघूया काय होतं आपल्या संघासाठी.
बघूया आपल्या संघासाठी काय करते ते. सुंदर असे खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी खेळताना शेवटचे 3 मिनिटं बाकी, परंतु तिला पकडण्यात यश आले ती चंद्रपूर संघाच्या खेळाडूला.
सुंदर अशी रेड टाकलेली. तेवढाच तेवढाच प्रयत्न केला भवानीच्या
अतिशय ताळेबाजपणाने तिला पकडून घेतलं. अशा रीतीने पुन्हा एकदा चढाई करताना हे 11 नंबरची खेळाडू चंद्रपूर संघाकडून खेळताना त्यांना माहित आहे की आपल्याकडे आता विजयी आहे.
गुजरी चौकच्या
त्यांनी खूप गुणांचं अंतर पार केलं आहे चंद्रपूर संघाने आणि या ठिकाणी ती टाइमपास करताना दिसत आहे.
सामना चालू आहे.
चौधरी आणि गोलू.
आपला वेळ वाया घालताना आपल्या खेळाची 30 सेकंदाचा जो वेळ असतो ती वाया घालवताना पुन्हा एकदा मूल संघाकडून चढाई करताना
गरमारे संघाकडून आपली पहिली रेड टाकताना बघूया काय होत इथे.
एक नंबरची खेळाडू बघूया.
आणि अशा प्रकारे खाली रेड केलेली. पुन्हा कावडे तयार. बघूया काय होतं ती तीन गड्याच्या मूल्य अशा प्रकारे तारा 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 भोयरला बाद केला आहे.
आणि सुंदर असं खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन्ही स्टेडियमवर इकडे पुरुष आणि तिकडे महिलांचा सामना. भव्य दिव्य अशा स्टेडियममध्ये या ठिकाणी प्रेक्षकांचं मनोरंजन. शेवटचे 2 मिनिटाचा खेळ शिल्लक. बघूया आपल्या संघासाठी काय करतो ती चंद्रपूर संघाचे खेळाडू आणि पकडण्यात यश आलं आहे. तिला कॅचअप करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती निसटून गेली आणि या ठिकाणी पुन्हा एकदा 11 नंबरची खेळाडू चढाई करताना चंद्रपूर संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करतो ती.
अशा प्रकारे पुन्हा दोन गडी बाद केले आहे ते गुजरी संघाचे.
अशा रीतीने हाताळलेला सामना आणि तिला पकडण्यात यश आलं आहे ती चंद्रपूर संघाला.
चालू आहे ते गुजरीचा संघ.
आणि गुणसंख्या झाली आहे ती
आणि अशा प्रकारे बाद झाले आहे ते गुजरीचे रेडर आणि एक गडी शिल्लक आहे.
7-28 अशा गुणसंख्येच्या फरकाने चाललेला सामना. चंद्रपूर संघ 28. शेवटचं 1 मिनिटाचा खेळ शिल्लक. या ठिकाणी चंद्रपूर संघ निश्चितच विजयाच्या पथावर आहे.
हॅलो.
मूल संघ पराभूताच्या मार्गावर. अशा रीतीने चाललेला 28-7 हा गुणांच्या फरकाने चाललेला सामना.
27.
शेवटचा 1 मिनिटाचा खेळ शिल्लक. बघूया पुन्हा एकदा चढाई करताना हे 1 नंबरची
महिलांच्या ग्राउंडवर जे स्कोररच्या
चंद्रपूर सांभाळा.
खेळाडू मूल संघाकडून.
मागे आहे, महिलांच्या ग्राउंडवर जे स्कोररच्या मागे
समोर कोण आहे बाप्या?
बघूया आपल्या
आहे त्यांनी आग्रहाची विनंती आहे की आता इकडे टेबल मोडलेला आहे आणि तुमचं जर वजन जर जास्त होत असेल
खेळाचं प्रदर्शन करताना सुंदर असे खेळाचं प्रदर्शन,
लहान होतं
तर तुम्ही
परंतु त्यांना काही यश
हे तेवढ्या
आग्रहाची विनंती आहे
आलं नाही.
चांगल्या नाही चंद्रपूरहून आल्या पण दोन
मंडळाकडून तुम्ही खाली खाली उतरावं.
आणि
एक बैतूलचे आहे पुरी
स्कोररच्या जे बाजूला आहे उभे दोन टेबल इकडे ते या ग्राउंडवर तुटलेले आहे.
पुन्हा एकदा चंद्रपूर संघाकडून खेळताना 5 नंबरची खेळाडू सुंदर अशा स्थितीमध्ये खेळताना बघूया आपल्या संघासाठी काय करते ती.
कावडी तयार एक शिल्लक आहे तो
हा, यानंतर होणारा नळेश्वर वर्सेस पेटगाव हा सामना
बघूया काय होत आहे ते.
वाशिमहून आल्या थोडा
होणार आहे. तरी
आणि अशा प्रकारे झालेली
वाशिमहून आल्या 12वीला आहेत.
ते तयार राहावं, दोन्ही संघांना विनंती आहे.
कुस्तीची सुरुवात.
आणि अशा.